MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
स्कूटरवरून तो बंदुकी, बुलेटप्रूफ जॅकेट आणि तलवारी घेऊन चालला होता. यवतमाळमधील धक्कादायक घटना. या कारवाईत 5 बंदुकी, धारदार तलवार, 350 जिवंत काडतुसं, बुलेटप्रूफ जॅकेटसह 13,08,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त. राज्यात दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होतच चालली आहे. अशातच यवतमाळमध्ये मोठा अवैध शस्त्र साठ्याचा पर्दाफाश करण्यात आला आहे. पिस्तुली, तलवार, बुलेटप्रूफ जॅकेटसह 12 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेने 2 ठिकाणी कारवाई केली आहे. या कारवाईत 2 आरोपींना ताब्यात घेतलं आहे. जिल्ह्यात अवैध शस्त्रसाठ्यांच्या विरोधात स्थानिक गुन्हे शाखेनं मोठी कारवाई करत 2 ठिकाणी छापे टाकून 2 आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत 5 बंदुकी, धारदार तलवार, 350 जिवंत काडतुसं, बुलेटप्रूफ जॅकेटसह एकूण 12,08,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईमुळे शहरात खळबळ उडाली आहे. पहिल्या घटनेत रणवीर वर्मा हा पांढरकवडा रोडने मोपेडने जात असताना पोलिसांनी त्याला अडवून झडती घेतली. त्याच्याकडील पोत्यात 5 पिस्तुले, 350 जिवंत काडतुसं, एक तलवार, बुलेटप्रूफ जॅकेट आणि इतर साहित्य आढळून आलं. या कारवाईत 7,78,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रणवीर याने ही शस्त्रे कामरान अहमद यांच्याकडून खरेदी केल्याची माहिती समोर आली आहे. कामरान हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात दिल्लीसह विविध ठिकाणी गुन्हे दाखल आहे.
सर, टीमला काही रिवॉर्ड वगैरे आहे का?